Friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपले हे पोहे इतके मस्त झालेले आहेत. अगदी हे आपण कुकुंबर घालून केलेले आहेत. खूप छान टेस्टी लागतात, बनवायला पण अगदी सोपे, झटपट होणारे आहे. करून बघा. आज आपण पोह्याचा एक नवीन प्रकार बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा, सगळ्यांना अगदी घरामध्ये खूप आवडेल. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, आपण हे जे कांदा पोह्यासाठी पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहेत. हे बघू शकता आपण, हे मी एक घेतलेले आहे. आता धुवून घेऊया. आपण पोहे आता हे चांगले धुवून घेतलेले आहेत, हे बघू शकता आपण. आता हे आपण बाजूला ठेवूया. आपण पोहे बनवताना त्याच्यामध्ये काकडी घालणार आहोत. ही काकडी मी चांगली धुवून घेतलेली आहे. आता ही सोलून आपण किसून घेऊया. पोहे भिजवल्यानंतर मी दहा मिनटं बाजूला ठेवलेले होते. आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण ही काकडी घेतलेली आहे. मी ही चांगली मी किसून घेतलेली आहे, सोलून किसून घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं आहे, हे मी किसून घेतलेलं आहे किंवा खोवून घेतलं तरी चालेल. ते मी दोन टेबलस्पून घातलेलं आहे. पॅनमध्ये मी ते दीड टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून चना डाळ आणि एक टेबलस्पून उडीद डाळ आहे, ती घातल्याची. ती थोडीशी परतून घेऊया. हे अगदी वेगळ्या पद्धतीने आपण हे पोहे बनवलेले आहेत. हे असे साऊथमध्ये असे या पद्धतीने पोहे बनवतात, पण खूप छान टेस्टी लागतात. नेहमीच आपण कांदा पोहे बनवतो, कांदा पोहे पण खूप टेस्टी लागतात आणि महाराष्ट्रामधली ही अगदी लोकप्रिय डिश आहे. पण हे जरा वेगळ्या पद्धतीने आहेत, तर असे पण आपण करून बघा. यामध्ये आपण आता शेंगदाणे पण घालायचे आहेत. शेंगदाणे आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ते पण आपण छान अगदी परतून घ्यायचे आहेत खमंग असे. ह्याच्यामध्ये आता आपण थोडीशी मोहरी घालूया. त्यानंतर एक हिरवी मिरची घातलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर सुक्या दोन लाल मिरच्या घातलेल्या आहे. थोडेसे आपण काजू घालूया. आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण भिजवलेले पोहे घालूया. पोह्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. पोहे घातलेले आहेत, आपण मिक्स करून घेऊया आणि थोडंसं आपण लिंबू पण पिळायचं आहे, त्याच्याने अगदी छान टेस्ट येईल अगदी. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, फार आपण अगदी परतून घ्यायचं नाहीये. मिक्स केल्यानंतर एक मिनिटांनी आपण गॅस बंद करायचा आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया. पोहे आता आपण सर्व करूया. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. इतके मस्त टेस्टी लागतात अगदी पोहे, हे करून बघा, मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील आणि त्यांना हे झटपट असे हे नाश्त्याला आपण बनवून देऊ शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.